एकदम पाणी क्लीन दिसतंय बघा, निया निया पाणी. तो हा तो स्पॉट आहे, इंस्टाग्रामवर खूप व्हायरल होता, याच्यावर फोटो आहे. काय काय फिरला देवगडमध्ये तुम्ही?
काय बीच वगैरे.
Tarkarli beach, Devgad beach.
Tarkarli beach, Devgad beach, सुरीची बाग बघायला भेटेल. ते रस व्ह्यू बघा मंदिराचा.
सर्जेकोट सुवर्ण कडा, तर इथे तुम्हाला सूर्य मावळताना दिसतो या कड्यावर, म्हणून सुवर्ण कडा म्हणतात इथे.
हॅपी दिवाळी सगळ्यांना, शुभ सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा तुला.
Happy birthday Sanket.
Thank you thank you. तर पोहोचलो मी आता मंदिराच्या इथे. नमस्कार मित्रांनो, मी Sanket rane आपल्या नवीन व्हिडिओ आमचं हार्दिक स्वागत करत आहे. मित्रांनो, आज स्पेशल असा दिवस आहे आणि लक्ष्मीपूजन पण आहे. सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज माझा वाढदिवस आहे, तर वाढदिवसाने मी कोकणात फिरायला आलेलो आहे आणि मी तुम्हाला देवगडमध्ये प्रसिद्ध असे स्पॉट दाखवणार आहे. आणि बापूंना आज मी भेटलो आहे, वाढदिवस आहे माझा आज. तर प्रथम जवळच्या व्यक्तींना भेटलो बापूंना. आणि बापूंचं गाव आहे वाडातरे. आणि यानंतर तुम्हाला सगळे देवगडमध्ये प्रसिद्ध असे स्पॉट दाखवणार आहे. तर माझा पहिला आवडता स्पॉट आहे देवगड. आणि ज्यावेळी मी कोकणात येतो तर दरवेळी मी या गावी भेट देतो. बापू काय बोलता, कसं वाटतं मला गावी?
मस्त वाटतं.
मस्त वाटतं ना?
हो हो.
आणि बापूंची तब्येत बघा. आणि इथे पण ते खूप मेहनत घेत आहेत आणि आताच निवृत्त झालेले आहेत. आणि त्यांना गावामध्ये बघा कसं वाटतंय, कसं वाटतं गावचं वातावरण?
चांगलं छान वाटतं, वातावरण चांगलं छान आहे.
वातावरण चांगलं आहे ना?
हो हो.
तर बघा, तर नक्की या, कधी आला तर तुम्ही नक्की भेट द्या. बापू इथे असतात. हे बघा, वाडात ब्रिजच्याच खाली इथे बापूंचं घर आहे. पंढरीनाथ वाडेकर उर्फ बापू बोलला तर त्यांना. चला तर तुम्हाला सगळे स्पॉट दाखवतो. तर वाडातर गावात आहे तुम्हाला हनुमान मंदिराचा तुम्ही तुम्हाला दर्शन करून देतो. प्रसिद्ध असं आपलं गाव आहे वाडातरमधील हनुमान मंदिर. प्रसिद्ध असं मंदिर आहे हनुमानाचं. आणि हनुमान जयंतीला इथे मोठा कार्यक्रम असतो. तर आज वाढदिवसानिमित्त पहिलं हनुमानाचं दर्शन घेतो. बोल बजरंग बली की जय. सुंदर अशी मूर्ती आहे. तर धामसंड्यावरनं मी आता आलो आहे इथे देवगडला. तर मोबाईलला चार्जिंग नव्हती, झिरो पर्सेंट चार्जिंग झालेले. तर इथे श्रीकृष्ण भोजनालय इथे मी जेवलो आणि इथे यांच्याकडे चार्जिंग लावली. आणि आता मी पुढच्या प्रवासाला सुरुवात करतोय. आता मी जाणार देवगड गार्डन आणि पवनचक्की. तर देवगड डेपोच्या आधी एक लेफ्ट जातो, तिथे तुम्ही जाऊ शकता malvan, कुणकेश्वर, तारामुंबई, देवगड पवनचक्की आणि देवगड गार्डन. आणि सरळ गेला तर देवगड किल्ला, देवगड समुद्र किनारा, देवगड बंदरला जाऊ शकता. तर आता मी चाललेलो आहे देवगड पवनचक्की आणि देवगड गार्डनला बघायला. हा सरळ रोड जातो.
जर तुम्ही देवगड डेपोत नाही तर दीड दोन किलोमीटरवरती हा देवगड गार्डन, देवगड पवनचक्कीचा स्पॉट आहे. आणि ते पार्किंग पण आहे, पे अँड पार्क आहे इथे. आणि आज पर्यटक एवढे दिसत नाही, पण आता गर्दी खूप होते दिवाळी झाल्यानंतर, अफाट गर्दी होते डिसेंबरमध्ये इथे. ते बघा आता दुपारचे दोन वाजलेत, त्यामुळे गर्दी नाही. पण तुम्ही जर संध्याकाळी असाल तर पूर्ण हे भरलेलंच आहे पार्किंग पूर्ण. इथे बघा ते स्टॉल पण आहे, तुम्हाला खाऊ बिऊचे स्टॉल आहे इथे.
ते बांबू खाली पडलं.
जर तुम्हाला झीप लाईनचा आनंद घ्यायचा कोकणात तर तुम्ही इथे येऊन करू शकता. देवगड पवनचक्की या स्पॉटच्या इथेच आहे. आणि समुद्र बघा किती भारी दिसतो हा वर, एकदम पाणी क्लीन दिसतंय बघा, निया निया पाणी, अथांग सागर. तेव्हा खूप सारे पर्यटक आंघोळ करतात तिकडे. तुम्हाला गार्डन दाखवतो, देवगड गार्डन. हा सुंदर असा गेट बनवण्यात आलेला आहे आणि आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवतो संपूर्ण गार्डन. बसण्यासाठी खूप साऱ्या सुविधा केल्या तिथे. हे बघा, हे तुम्ही बसू शकता. आणि ते बघा गार्डन, स्वच्छता बघा गार्डन मध्ये किती भारी आहे. आणि हा समुद्राचा व्ह्यू बघा, एक नंबर व्ह्यू बघा काय वाटतं मित्रांनो. आणि दुपारची वेळ असल्या कारणामुळे पर्यटक कमी आहे, पण तुम्ही जसं जसं संध्याकाळी असाल ते पूर्ण भरून जाते बघा इथे. आणि भारी असं व्ह्यू आहे. इथे पण बसासाठी स्पॉट आहे बघा. हे बघा फोटो काढताय, फोटोचा सगळेजण आनंद घेतात. तो हा तो स्पॉट आहे, इंस्टाग्रामवर खूप व्हायरल होता, याच्यावर फोटो आहे. इथे सगळेजण फोटो काढतात. इंस्टाग्रामवरती हाच आहे तो देवगडचा. आणि समोर समुद्र बघा किती भारी दिसतोय बघा, पूर्ण निळा निळा पाणी एकदम. आणि तुम्ही रात्रीच्या वेळी जर गार्डनमध्ये आला तर इथे रोषणाई पण केलेली आहे, विद्युत रोषणाई, आकर्षक अशी रोषणाई आहे गार्डनला. इथे मेंटेन बघा गार्डन किती भारी ठेवण्यात आलेलं आहे बघा.
हा तुम्हाला एक सेल्फी पॉईंट दाखवतो वरती जाऊन आता. तर हा बघ, हा तो सेल्फी पॉईंट आहे, तुम्हाला दाखवतो वरती जाऊन. फुल भारी असा सेल्फी पॉईंट आहे इथे. हे बघा व्ह्यू बघा काय वाटतं. आणि हवा तर इथे एक नंबर असते.
महाग आहे, तिप्पट रेट आहे.
हे बघा खूप सारे पर्यटक इथे फोटो काढण्याचा आनंद घेतात.
आपल्यात तीन साडेतीन ला बेड आहे लोखंडी, इथं नऊ साडेनऊ हजार रुपये.
हे बघा, हे बघा. बाबू तू कुठनं आला? बाबू कुठनं आला तू? कुठचं गाव? हा कराडवरून आला. कसं आहे कोकण?
इथंच म्हणतं की एखादी गाडी
हे बघा लोक कराडवरून आलेले आहेत. दादा कुठनं आलात आपण?
कराडवरून आम्ही.
कराडवरून. कराडमध्ये कुठं?
अं, कृष्णा हॉस्पिटल.
मला काय बोल, कसं वाटतंय मग?
एक नंबर.
एक नंबर.
काय काय फिरला देवगडमध्ये तुम्ही?
काय बीच वगैरे,
तारकर्ली बीच फिरलो, Devgad beach, Vijaydurg किल्ला आणि आपलं हे
Tarkarli beach, Devgad beach, Vijaydurg किल्ला, Devgad fort, Tara Mumbai, Mit Mumbai.
Tara Mumbai beach.
दोन लाख असले.
म्हणजे तुम्ही दरवर्षी दिवाळी सुट्टीमध्ये येता
हो हो इकडे येतो आम्ही. आणि फ्लॅट पण घेतलाय मी दोन प्लॉट घेतलाय.
असं आहे काय? चांगलं आहे, चांगलं आहे.
लॉजिंगचं प्लॅनिंग चालू आहे इकडे दोन
असं आहे काय? चांगलं आहे बघा. खूप सारे पर्यटक बघा कोकणात ओढून घेतलेले आहेत. आणि कोकण आपलं जगातच भारी आहे.
एक नंबर.
हे बघा खूप सारे लोक आले. तर बघा मित्रांनो, अजून पाच सहा वर्षात कोकणाचा कायापालट झालेला असेल. तुम्ही रात्रीच्या वेळी इथे नक्कीच या, हा स्पॉट खूप भारीच वाटतो. देवगड गार्डनच्याच बाजूला देवगड पवनचक्कीचा स्पॉट आहे. हे बघा तुम्ही जवळनं पवनचक्कीचा बघण्याचा आनंद घेऊ शकता. आणि समोर देवगड किल्ला आहे आणि देवगडचा अथांग असा समुद्र सागर, हा एकदम निया निया पाणी. देवगड गार्डन, देवगड पवनचक्कीचा स्पॉट बघितला तुम्ही. आज तुम्हाला दाखवतो तारा मुंबई आणि मीठ मुंबईचा बीच. एक किलोमीटरवरती आहे, हाकेच्या अंतरावर. तारा मुंबई मीठ मुंबईला यायला इथना असा रस्ता आहे. इथे आता मी गाडी लावलेली आहे, तुम्हाला समोर जाऊन दाखवतो सगळा सीन की स्वच्छ असा हा बीच आहे. तारा मुंबई आणि मीठ मुंबईचा ब्रिज हा. आणि हा बीच बघा किती क्लीन आहे. पाणी बघा पूर्ण ट्रान्सपरंट, निया निया.
हा स्पॉट पण तुम्ही नक्की करू शकता देवगडला येताय तर. आणि इथे सुरीची झाडं बघायला भेटतात. तारा मुंबरी आणि बीड मुंबरीचा बीच बघून झालेला आहे. आणि पुढे आला तुम्हाला असं सुंदर सुरीची बाग बघायला भेटेल. ते रस्ता थोडा खराब आहे, हा फॉरेस्ट एरिया येतो मध्ये, त्यामुळे रस्ता बनत नाही इथे. आणि इथनंच एक किलोमीटरच्या अंतरावरती कुणकेश्वर मंदिर आहे, ते पण तुम्हाला दाखवतो आता मी. तर आपण आतापर्यंत बघितलंय देवगड गार्डन, देवगड पवनचक्की, तारा मुंबरी आणि मिठमुंबरी बीच. आणि आता बघणार आहोत कुणकेश्वर मंदिर, देवगडमध्ये प्रसिद्ध मंदिर. व्ह्यू बघा, व्ह्यू कोस्टल रोड, समुद्राच्याच बाजूला आहे कुणकेश्वर मंदिर. व्ह्यू बघा मंदिराचा, समुद्राच्या बाजूला मंदिर आहे कुणकेश्वर. तर ऊन खूप लागतंय, बोलला आता लिंबू सोडा पिऊया इथे. आणि बाजूलाच मंदिर आहे बघा. देवगडमध्ये प्रसिद्ध असं कुणकेश्वर मंदिर. आणि महाशिवरात्रीला इथं मोठा कार्यक्रम असतो. आतमध्ये जाऊन तुम्हाला मंदिर दाखवतो पूर्ण. भारी असं मंदिर सजवलेलं आहे. सगळे पर्यटक आलेले आहेत. ओम नमः शिवाय. बघा स्वयंभू असं मंदिर, श्री क्षेत्र कुणकेश्वर मंदिर. थंड वाटतं बघा इथे वातावरण पूर्ण. भस्म पूर्ण बघा इथे.
समुद्राचा व्ह्यू बघा, मंदिरातनं बाहेर पडताना तुम्हाला दिसतो. हवा भारी सुटली इथे. आणि अथांग सागर हा कुणकेश्वरचा. आणि इथे बघा बसायला उत्तम अशी सोय केलेली आहे, बेंचेस टाकलेले आहेत. हे नवीन काहीतरी बघायला भेटतंय. दर्शन झालेलं आहे आणि तुम्ही व्हिडिओ बघून हा नक्कीच या. एक एक किलोमीटरती सगळे स्पॉट आहेत. देवगड गार्डन, देवगड पवनचक्की, तारा मुंबरे बीच, मीठ मुंबरे बीच आणि कुणकेश्वर मंदिर. दर्शन घेऊन झालं आहे. आता मी चाललोय malvan ला. तुम्हाला malvan चे स्पॉट दाखवतो. तर आता सागरी महामार्गाने मी चाललेलो आहे. तीस चाळीस किलोमीटर malvan आहे. तुम्ही येता तर तुम्ही हाच रस्ता फॉलो करा, सागरी महामार्ग. थोड्या वेळात मी मिठबावमध्ये पोहोचेल. आता मी मिठबावमध्ये पोहोचलेलो आहे. तुम्हाला आता मी मिठबावचं रामेश्वर मंदिर दाखवतो. इथनं राईट मारा तुम्ही गजबादेवी मंदिर जाऊ शकता आणि मिठबाव बीचला. आणि बघा स्वामी रामेश्वर मंदिर, रामेश्वर मंदिर मिठबाव. आचरा फाट्याला पोहोचलो मी आता. तर लेफ्ट मारला तर तुम्ही कणकवलीला आणि राईट मारला आचरा बीचला आणि सरळ मी चालला तर malvan ला. आचरा बाजारपेठ. कालावला पोहोचलो मी. हा कालावलचा ब्रिज आहे आणि इथनं malvan अजून बारा किलोमीटर आहे. आणि ढगाळ वातावरणाला पावसाचे चिन्ह दिसत आहेत.
तर गेलाय मला सर्वेशने दुकान दाखवलेलं आहे शेडके भजींचं, malvan ला जाताना लागतं हडी गावात. हे बघा, चुलीवरची भजी बोलली जाते शेडग्यांची. हे बघा काकी ते हे करतायत आणि रात्री खूप गर्दी असते या भजीसाठी, लाईन लावावं लागते लाईन. तर गाव आलो भेटलो सर्वेश पेडणेकर. काय फिरताय रे, हाय काय तू?
malvan एव्हा आपलाच असा
तू हाय काय?
हे मालवणच असतं. मुंबईची कामं संपली, आता malvan आहे.
हो हे लोक
परत लग्नाचा सीझन चाललो की मुंबई.
गावाला भेटलो बघा, अचानक भयानक भेट झाली भावाशीची. तर समोर तुम्हाला जे गाव दिसत आहे तोंडवली तहसील आणि आता मी उभा आहे सर्जेकोट भंडाराच्या इथे आणि सर्व इथे ड्रोन उडवतोय. किती उंच गेला बघा, काय बघा सर्जेकोट बंदर, सगळ्या बोटी लागलेल्या आहेत आणि इकडे बाजूला सुवर्णकडा आहे सर्जेकोट. तर सर्जेकोट सुवर्णकडाला आलो आता आपण, तर लेट झालाय. सर्विस ह्या स्पॉटला काय बोलतात
या स्पॉटला बोलतात सर्जेकोट सुवर्णकडा. तर इथे तुम्हाला सूर्य मावळताना दिसतो या कड्यावरनं, म्हणून याला सुवर्णकडा म्हणतात. इथे पूर्ण ऑरेंज होतं स्काय आणि खूप भारी क्लायमेट असतं. आणि समोर तुम्हाला दिसतोय इथे चिवला बीच आणि त्या साईडला malvan, तिकडे सिंधुदुर्ग किल्ला सुद्धा आहे. आणि हा पूर्ण चिवला बीचच्या पुढचा पार्ट आहे, बघू शकता तुम्ही.
समोर?
हा, आणि इकडे बघू शकता होडी सुद्धा आलेली आहे फिशिंगला.
तर भाऱ्याचा स्पॉट आहे. malvan पासून किती किलोमीटर हा?
सुवर्णकडा malvan पासून एक चार किलोमीटर आहे, चार किलोमीटर.
चार किलोमीटर आहे. तर आता मी लकी दादाच्या घरी आलोय.
हॅपी दिवाळी सगळ्यांना, शुभ सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा तुला. आणि लकी दादाचा पोरगा हा बघ इथं फटाका फोडतायत.
येस.
आणि गेल्या वर्षी दादा मी आलेलो तेव्हा माझा चॅनल मॉनिटाईज नव्हता, माझा चॅनल आता मॉनिटाईज झालाय.
हा हा. अरे वा, फर्स्ट क्लास, मस्त.
<laughs> तेच बोललो, तू बोलले हार मानू नको, मी पण बोललो हार नाही मानली आणि व्हिडिओ टाकत राहिलो.
हा हा. येस, व्हिडिओ टाकत राहायचे. ऍटलिस्ट तुम्हाला तीन चार वर्ष काम करावं लागतं आणि तेव्हा हो, भेटतं भेटतं, नक्कीच नक्कीच.
हो, मेहनत तर मेहनतीचा फळ भेटतच आपला. बघा.
या फटाके फोडायला सगळ्यांनी.
<laughs> लहान म्हणजे दिवस गेले आपले.
ए भाऊ, बॉम्ब.
<laughs> ये ये, तो घाबरला. <laughs>
ह्याला बदलाव, ह्याला बदलाव.
ये घाबरला. अरे घाबरतोय का? ये पुढे. <laughs>
कोणात इल्लो तर संकेतचो बर्थडे असल्यामुळे मोठो केक नाही घेऊ का आम्ही, छोटोच घेतलो, खावक कोण नाही. Happy birthday Sanket.
Thank you thank you.
तर केक संकेत खाता खा खा. आता है ना काय जातलं
आणि आता तुका
सुकळवाडी. तर मस्त आहे की malvan चायनीज खाल्लो आणि आता संकेत जातलो सुकळवाडी. तर आणि उद्या कुठे जाता?
उद्या बांध्या काजीकडे.
बांद्याक जातलो. चला.
तर अंकिता वालावर कसं सिंधुदुर्ग शॉपला भेट द्यायला गेलेलो, पण लक्ष्मीपूजन असला का नाही शॉप बंद होता. आणि गेल्या वर्षी आल्या तेव्हा ओपनिंग होती शॉपची. आणि आता मी malvan बाजारात ना माझ्या गावी चाललो आता सुकळवाडला. आणि पूर्ण malvan बाजारपेठ गजबजलेली आहे बघा, लाइटिंग, गर्दी पण खूप आहे. शुभ सकाळ मित्रांनो. रात्री लेट झाला आणि मोबाईल पण स्विच ऑफ झालेला. तर आता आलोय मी माझ्या गावी सुकळवाडला. हे बघा कोकण किंग आपल्या घरासमोर उभी आहे. आणि आता तुम्हाला दाखवणार आहे इथला देवघर आणि रामेश्वर मंदिरात जाणार मी आता. आणि राजा पण बसलेला. काय राजा, सकाळ झाली?
होय.
राजा तुला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
तुला पण.
तुला पण. बाकी राजान कंदील बघा किती भारी आणला. हो अका करता की गावात दिवाळी होणार, पण गावात जोरात दिवाळी असता. तर सकाळचं वातावरण बघ किती भारी वाटतंय. दोन तीन दिवस इकडे पाऊस पडतोय, तर आज बघा जमीन जरा सुकलेली आहे. तर हेच आमचं देवघर आहे. बघा बघा, इकडेच गणपती बसतो. काय हो चाय पितात?
हो
बघा अण्णा चहा पितात. काय हो मजेत ना? दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
मला पण.
बाकी काय पार कामाक
हो हो
बघा एकदम हात बरा केला ना पावसान जरा.
हय हय आता काय करता बघूया.
तरी मग तू आईस्क्रीम कशा आणून मध्ये दिलं?
हात कापण्याचे कामं चाललेले आहेत. तर काकी काय घे झाला कापून चालू हा. कुत्रे का चावणार नाही ना? बंटी बघा, बंटी वाटणार नाही मरे. किती पेंड उचललाय?
झाले आता एक कोपरा.
हा गावात बघा किती मेहनत करावी लागते शेतीसाठी. सगळीकडे भात कापणी चाललेली आहे. तो गणू हा काय? हा हो मुंबईत मुंबईत तो गणा दाखवतो तुमका आता.
तर हे बघा, अशा पेंडा सुकत घातल्या जातात. इकडनं बघा किती मेहनत आहे. तिकडनं कापून पेंडा इकडे सुक्या जमिनीत सुकत ठेवायचा. भात बघा. गाण्या काय आहे गाण्या बघा आमचं कसं करता. टोपी बरी भेटली तुका, टोपी बरी भेटले. प्रचारात गेले की काय?
वैभव नाईकचा प्रचार.
हे बघा प्रचार बघा, इथे पण तो प्रचारच करतोय बघा. शिवसेना कट्टर शिवसेना बघा इथे.
कट्टर शिवसैनिक.
हा, कसं भात बीत गाण्या का म्हणजे असं ठेवूचाच लागतं ना बघून.
होय,
मग आता सुका किती दिवस लागतील का?
त्यात दोन दिवस.
दोन दिवसात सुकाक.
होय
पावसान काय करू ना बाबा.
होय, काय देणार नाही पाऊस, काय करू.
हे बघा किती मेहनत आहे शेती करायचं बोलले तर बघा, काही मेहनत घ्यावी लागते. तर आता मी सिद्धीकडे चाललेलो आहे, आतेकडे माझ्या. आणि हे राऊतांचं भवानी मंदिर आणि इथेच आपले सिंधुदुर्गाचे खासदार विनायक राऊत राहतात. बघा माझं आतेचं घर. बघा सिद्धी घराकडे हा घर. हो सिद्धी, सिद्धी असा घराकडे. तर आता मी रामेश्वर मंदिरात चाललोय दर्शन घ्यायला. आणि इथे सगळी ही राऊतांची घर आहेत, राऊतवाडी. तर सरळ मंदिराकडे चाललोय. तर पोहोचलोय मी आता मंदिराच्या इथे. बोललो दरवर्षीप्रमाणे यावर्षी दर्शन घेऊया. कालच येणार होतो पण काल मला लेट झालेला. तळगावमधील आमचं रामेश्वर मंदिर, थंड वातावरण वाटतंय. तर दर्शन झालं माझं आता. आता मी चाललो आजीच्या गावी, कास गावी बांधायला. तर आजीला भेटून होतो. आजी आमची एकटीच असते, तर तिला दिवाळीचा आता गोड पदार्थ घेऊन चाललो, मिठाई बिठाई. आणि आईने लाडू बनवले ते. चला तर मग. तर पोहोचलो मी आता आजीच्या गावी. बांधातनं दहा किलोमीटर आहे. आता आजीला भेटतो मी. धावती भेट आहे आजीसाठी. दिवाळीची भेट घेऊन आलेलो आहे. लाडू बिडू आईने दिलेले आहेत. काय गे, काय करताय?
हो.
हे बघ आजीचा मांजर आणि आमची कोणासोबत बोलतोय गे?
तुझ्या आवशी बरोबर.
आजीसोबत.
हा.
हे बघा, फळा लागली अजून नाही ना? फळा लागली असत.
खूप असं धरती औषध बोल.
तर तुम्ही बघितला असाल व्हिडिओमध्ये कशा प्रकारे मी बर्थडे सेलिब्रेट केला माझा कोकणामध्ये. माझ्या आवडत्या प्लेसला गेलो, पहिला देवगडला गेलो, देवगडनंतर malvan, नंतर माझ्या गावी आलो सुकळवाड, सुकळवाडकडून माझ्या आजीच्या गावी गेलो, आजीला भेटलो आणि आज मी आता आलो आहे कसालला आणि मी आता परतीचा प्रवासाला चाललो आहे परत मुंबईला. तर मित्रांनो, चॅनलवरती कोण नसेल चॅनल लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला असेच नवीन नवीन दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर या कोकण आपलोच असा.